केंद्रीय अर्थसंकल्प सादर होत असतानाच भारतीय कमोडिटी बाजारात सोने आणि चांदीच्या फ्युचर्समध्ये 6 ते 9 टक्क्यांची घसरण झाली. 2 दिवसात चांदी दर 33% म्हणजे सुमारे 1,35,000 रुपये प्रति किलोनं आपटलाय. सोन्यात 18% अर्थात 30,000 रुपये प्रति 10 ग्रॅम इतकी घसरण झाली. ही घसरण फंडामेंटल मागणी पुरवठ्यापेक्षा सट्टेबाजीमुळेच झाली आहे असं म्हणता येईल. आज Kolhapur आत सोने 1,55,000 रुपये प्रति 10 ग्रॅमनं तर चांदी 2,80,000 ते 2,85,000 इतक्या दरानं उपलब्ध होती. गेल्या काही महिन्यात सोने चांदी दरात प्रचंड वाढ झाली आहे. जागतिक पातळीवरील राजकीय आणि आर्थिक अस्थिरतेमुळे या मौल्यवान धातूंना प्रचंड मागणी निर्माण झाली. पण सोने चांदीच्या दरात प्रचंड वाढ झाल्यानं जागतिक पातळीवरील मोठ्या वित्तीय संस्था अडचणीत आल्या होत्या. त्यांनी पेपर ट्रेडिंग अर्थात बॉन्ड रूपातील सोने चांदीची मोठ्या प्रमाणात विक्री केली होती. साहजिकच वाढता वाढता वाढे या न्यायानं वाढणाऱ्या या दरानं या वित्तीय संस्थांची भंबेरी उडवून टाकली. गेल्या महिन्याभरापासूनच या संस्था मंदीपूरक व्यवहार आणण्यासाठी प्रयत्नशील होत्या. गेल्या 2 दिवसात त्याला यश आलं. भारतीय दरानुसार चांदी दरानं 4 लाखाचा टप्पा गाठला तर सोने दरानं 1,93,000 रुपये प्रति 10 ग्रॅमचा उंबरठा ओलांडला आणि या वित्तीय संस्थांनी स्वतःच्या अस्तित्वासाठी संपूर्ण बाजाराला जोर का झटका दिला. शुक्रवारी चांदी दरात तब्बल 55 ते 60 हजार रुपये प्रति किलो इतकी घसरण झाली होती, तर सोने दर 20 हजारानं उतरला. शनिवार रविवार आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद असते, मात्र अर्थसंकल्प सादर करण्याच्या पार्श्वभूमीवर MCX market सुरू ठेवण्यात आलं होतं. त्यामध्ये सोने चांदी आणि सर्वच धातूंच्या दरात जोरदार आपटी दिसून आली. चांदी दर 2,65,000 रुपये प्रति किलो म्हणजेच तब्बल 80 ते 90 हजार रुपये प्रति किलो इतका खाली आला, तर सोने दर वायदे बाजारात 1,40,000च्या सुमारास बंद झाला. या घडामोडीमुळे सराफ कट्ट्यासह गुंतवणूक वर्तुळात खळबळ माजली. या सर्वांचं तुलनात्मक विश्लेषण केल्यास हजर स्टॉक अर्थात फिजिकल स्वरूपात उपलब्ध मौल्यवान धातू आणि पेपर मेटल्स अर्थात वायदे बाजार बॉन्ड या स्वरूपातील सोने चांदीचे शेकडो पटीनं अधिक मूल्याचे व्यवहार झाल्याचं स्पष्ट झालंय. सध्या बाजारात अशाच पेपर ट्रेड्सनी धुमाकूळ घातला असून मागणी पुरवठ्याचा कोणताही पाया या दर चढ उताराला राहिलेला नाही. गेली अनेक वर्ष पेपर ट्रेडच्या माध्यमातून मौल्यवान धातूंचे दर नियंत्रित करणाऱ्या वित्तीय संस्था आणि प्रत्यक्ष डिलिव्हरी घेऊन स्वतःकडं सोन्या चांदी रूपात गंगाजळी निर्माण करणाऱ्यामध्ये हे युद्ध सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. सोमवारी पहाटे जपान बाजारपेठ खुली झाल्यानंतर सोन्या चांदीच्या दराची पुढील दिशा स्पष्ट होईल.